नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. समावेशक सामाजिक विकास संस्था यांच्या वतीनं एक उपक्रम भटके विमुक्त समाजासाठी. सातारा जिल्ह्यातील कराड येथे समावेशक सामाजिक विकास संस्थेच्या अथक प्रयत्नातून भटके विमुक्त समाजातील लोकांच्यासाठी एक सामाजिक उपक्रम कराड उपविभागीय अधिकारी उपविभाग कराड व तहसील कार्यालय कराड, समावेशक सामाजिक विकास संस्था औंध यांच्या प्रयत्नातून कराड तालुका आगाशिवनगर मलकापूर धागट वस्तीमध्ये भटके विमुक्त समाजासाठी नागरिकत्व पुरावे अभियान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या अभियानमध्ये भटके विमुक्त समाजासाठी जातींचे दाखले, रेशन कार्ड, आधार कार्ड, अन्य योजनांचा लाभ देण्यात आला. यावेळी कराड उपविभाग अधिकारी अतुल म्हेत्रे यांच्या नजरेस या समाजातील परिस्थिती व शिक्षणासाठी जातींच्या दाखल्यांसाठी येणारी अडचण समावेशक सामाजिक विकास संस्थेचे पदाधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिली. संस्थेच्या अध्यक्षा शैला यादव यांनी वेळोवेळी जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन सातारा जिल्ह्यातील भटके विमुक्त समाजाच्या अडचणी व सूचना कळवण्यात आल्या. तसेच आगाशिवनगर मलकापूर येथे भटके विमुक्त समाजातील लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या शिबिरास मार्गदर्शन करताना तहसीलदार विजय पवार म्हणाले की, भटके विमुक्त समाजासाठी आम्ही लागेल ती मदत करण्यास तयार आहे. सर्वांनी या शिबिराचा लाभ घेऊन आपल्या मुलाला जातीचे दाखल्यासाठी येणारी अडचण समजून घेऊन त्यावर मार्गदर्शन करू आणि आपले दाखले मिळवून देऊ. यावेळी मंडल अधिकारी महेश पाटील, तलाठी दीपक केनकेकर, पोलीस पाटील प्रशांत गावडे, पुरवठा शाखा विभाग विशाल थोरवडे व सेतू विभाग चंद्रकांत चव्हाण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक समावेशक सामाजिक विकास संस्था प्रतिनिधी रमेश जावळे, सनी जावळे, मोहन जावळे, प्रकाश लाखे व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.